भक्ती म्हणजे संबंधाची ओळख. ठीक आहे ना? भक्ती म्हणजे संबंधाची ओळख. आलं का बरोबर?
हं.
म्हणजे काय? शेवट हीच भक्ती आहे. जसं ह्यांनी सांगितलं, आता सगळ्यांच्यावर घेऊया. जसं ह्यांनी सांगितलं आता त्याचं गुणगान करणे, प्रेम करणे, पण सगळं हे खरं असलं तरी आपलं कुठंतरी देहाकडे प्रेम जाते, नात्याकडे प्रेम जाते, वस्तूकडे प्रेम जाते, दृश्याकडे प्रेम जाते, म्हणजे प्रेम विभागलं जाते.
हं.
तर ते एकत्रित प्रेम एकाच ठिकाणी करणं इतके आनंद आपल्याकडे शक्य नाही. बरोबर?
हं.
दुसरं तुमचं उत्तर काय? भाव. भाव सारखा स्थिर आहे का आपला? म्हणजे कांद्या बटाट्यासारखा भाव आहे आपला, आहे का नाही? हो. आता साठ पासष्ट चालला होता, आता म्हटले पंधरा ना आला, वीस ना आला, म्हणजे भाव सारखा हलतोय की काय कुठल्याही कारणानं पण भाव हलतोय. आणि तुम्ही काय म्हटलं महाराज?
आपल्याला प्रेम त्याचं आनंद आला पाहिजे.
आनंद आला पाहिजे. आनंद येता येता कोणीतरी आपल्या मिठाचा खडा टाकतोय, आनंद जातोय का नाही?
हं.
जातोय का नाही बघा, आहे का नाही? तुम्ही काय म्हटलं? हां, त्याचं होऊन राहणं.
त्याचं
आपण त्याचं होऊन राहण्यासाठी आपण सगळं करतोय, करतोय की नाही? पण त्याच्यामध्ये संसार दुःख येते, त्याच्यामध्ये संसार शोक येतोय, आणि त्याचं होऊन राहत असताना ज्यांच्यात आपण राहतोय ती आपल्याला त्याचं होऊन देते ती का?
हं. हं.
नाहीत होऊन देत. असं आपण तिथपर्यंत जायला लागलो की मागणं पाय वाटते कुणी नाही कुणी.
हं.
अगदी कुणी नसेल तर मन पाय वाढतंय. महाराज तुम्ही काय म्हणला?
प्रेमयुक्त अंतःकरणात त्याच्या शरणागत राहणे.
त्याला शरणागत राहणे, आहे का नाही? त्याला शरण राहत असताना तो जसा एकटा आहे तसं आपण एकटा आहे असं वाटतंय का आपल्याला?
नाही वाटत.
नाही वाटत. तो एकटा आहे ना,
हं.
म्हणजे त्याच्यासारखा कुणीच नाही, त्याच्यावर कुणी नाही, त्याच्या बराबरीचा कुणी नाही. श्रुती म्हणते ना,
हं.
मग ती एकटा असला तरी प्रसन्न आहे आणि सर्वात असला तरी प्रसन्न आहे.
तरी प्रसन्न.
आपल्या तितकं होत नाही.
हं.
शेवटचा मार्ग राहतो ते फक्त संबंध ओळखणे. संबंध ओळखला काय की बाकीचे पुढचे सगळे संबंध खोटे ठरते.
हं.
तेच त्यांना खोटं म्हणायची गरज नाही,
हं.
पण त्यांच्यासाठी कर्तव्य करणं गरजेचं आहे.
हो.
बस. प्रत्येक संतांचा शेवटचा अनुभव हा आहे की त्यांनी संबंध ओळखला, त्यामुळे त्यांचा वाद मिटला.
हं.
आता ते तोंडानं म्हटले का नाही मीराबाई, मेरे तो गिरधर गोपाल दुसरं नकोय, पण ते तोंडानं म्हटल्यामुळे त्यांना किती भोगावं लागलं.
हो.
पण संबंध ओळखणं हे फक्त आपल्या अंतःकरणाची वृत्ती आहे.
नेमकं आपण कोणाचं, आपलं कोण नेमकं, की सखा माझा पांडुरंग आहे की नाही वचन, सखा माझा पांडुरंग किंवा माऊली बाप रुक्मा देवीवरू.
हं.
संबंध ओळखला, अंतर्मुख झाले. संबंध ओळखला, उदासीन झाले. संबंध ओळखला, गंभीर झाले.
हं.
संबंध ओळखला, विरक्त झाले. संबंध ओळखला, वैराग्य वाढलं. म्हणजे संबंध ओळखला की विवेक काम करू लागतोय,
हं.
त्याला ते कर म्हणावंच लागत नाही. जसं आम्ही तिकडं अडकलो होतो, तुम्हाला हे म्हणावं लागलं नाही की तिला न्या, खायला घाला.
हो.
हे तुम्ही तुमचा माझा संबंध ओळखला, तिचा त्याचा संबंध ओळखला, तुम्हाला त्याचं म्हणजे तुम्हाला जर कोणी सांगितलं नाही गायची सेवा करणं पुण्य आहे, अमकं आहे तमकं आहे तमकं आहे, हो ठीक आहे, ते पुण्याचा भाग आहे तो, पण संबंधाचा भाग काय?
हं.
तुम्ही पळाला आज, संबंध ओळखला, आपलं खरं पण खरोखर ज्यावेळेस तुम्ही खऱ्या अंतकरणाने दुःखी व्हाल त्यावेळेस मागे सांगितल्याप्रमाणे तुमचं दुःख कुणी बी ऐकेल की, पण तात्पुरतं त्यावेळेस ऐकेल, पण पुन्हा चेष्टा बी करेल त्या दुःखाची किंवा निंदा बी करेल कोणापाशी. पण तुम्ही खऱ्या सत्पुरुषापाशी जा, ज्याला भगवत दर्शन झाले, भगवत प्राप्ती झाली किंवा ज्याला ज्ञान झाले, तो चुकून सुद्धा तुमची चेष्टा करणार नाही.
हं.
उलट तुमचं दुःख त्याचं दुःख होणार. संबंधाची ओळख झाली की खूप अंतर्मुखता येते आणि गांभीर्य येतं. मग ज्ञानमार्गाने ह्याला मिथ्या म्हणावं लागतं,
हं.
की नाही, हे मिथ्या म्हणावं लागतं. पण म्हणायचं काय, आहेच मिथ्या, तर म्हणायचं काय त्याला, आहेच मिथ्या. सकाळी आपण फिरून येताना म्हणतो की नाही की हे क्षणात म्हणजे आत्ता आहे उद्या नाही, आत्ता आहे थोड्या वेळानं नाही, असं होतं. पण भक्ती मार्गामध्ये ह्याचा काही संबंधच नाही.
हं.
खरं असलं तर खरं असू दे, खोटं असलं तर खोटं असू दे, पण भगवंत तर त्याचं तर अस्तित्व अखंड आहे.
हं.
ज्याचं अस्तित्व अखंड आहे त्याच्यामध्ये वृत्ती सहज विलीन होते, सहज विलीन होते. त्यासाठी फूल फळ पान काय वाह वाहत असाल तर चांगली गोष्ट आहे, पण नाही नाही वाहिलं तरी काय ते दुःखी नाराज नाही, काय नाही.
हं.
म्हणताना ते म्हणतो की पत्रम पुष्पम फलम तोय योमी भक्त्या समे प्रिय.
नाही का, मला असं जे कोणी पल पण पान व्हायला ते माझं भक्त फार श्रेष्ठ आहे, हे ठीक आहे, पण नाही व्हायला तरी काय नाही. मग व्हायचं काय शेवटी? तर स्वतःलाच व्हायचे.
हम्म.
आता ही गंगा यमुना सरस्वती समुद्राकडे जाताना काय घेऊन जाते? काहीच नाही.
स्वतःच.
लोक टाकतील ती घेऊन जाते, पण ती ती बघत नाही, स्वतः चालली आहे बस. तर संबंधाची ओळख हीच शेवट संतांच्या लेखी खरी भक्ती आहे. ती सांगायली तुम्हाला थोडंसं टाका म्हणून, बाकी काय नाही. हां बस दादा, आता बस झालं. अजून काय सांगू हे?
थोडंसं भावाबद्दलचं पण विश्लेषण. भाव, भावामध्ये पण नेमकं स्वरूप कसं असतं, ते काय नेमका भाव म्हणजे?
भाव
कारण बऱ्याच ठिकाणी आपण शब्दप्रयोग वापरतो हा.
हम्म माऊलींचंच उदाहरण घ्या. त्यांचंच म्हणणं आहे की भावबळे आकळी एरवी नाकळी.
हम्म.
भाव आपला सर्वसामान्यांचा येतो आणि जातो. संतांचा भाव स्थिर आहे.
पण भाव म्हणजे नेमकं काय?
हा,
भाव म्हणजे नेमकं काय?
भाव म्हणजे नेमकं काय? पुन्हा त्याच्या येतो, संबंधातला आपलेपणा ओळखणं हाच भाव आहे. संबंधातला परकेपणा अभाव आहे.
हम्म.
तुमचा आणि माझा संबंध मी ओळखला, तुम्ही ओळखला, भाव आला की नाही?
हम्म.
संबंध नाही ओळखला, भाव गेला. तर अगदी शुद्ध भाषेत सांगितलं, संबंधातला आपलेपणा ओळखणं
हम्म.
हाच भाव आहे. आपुला तो देव करून घ्यावा.
हम्म.
देव कोणाचा परका आहे का? नाही, आपला आहे. पण आपल्याला ओळख नाही, आपला बाप आहे, आपली आई आहे, आपला देह आहे, आपली नाती ती आपली होती. त्याच्यानंतर उरला तर मग ते आपल्याला देवाला भाव.
हम्म.
किंवा आज मला कंटाळा आला, कोण पूजा केली नाही, कोणीतरी करा. पण देहाची कशी बी अवस्था असली तरी तुम्ही तुमची साधन संध्या पूजा पाठ करणारच, तर आपलेपण आहे.
त्या भावामध्ये प्रत्येक गोष्ट त्याच्यासाठी आधी, आपल्यासाठी नंतर, हाच भाव आहे.
हं.
आधी त्याच्यासाठी,
हं.
नाही का? मराठीमध्ये तुझ्यासाठी काय पण,
हं.
तेच आहे. संबंधातला आपलेपणा स्थिरावणं हाच भाव आहे. आणि संबंधातला आपलेपणा त्यातलं जर आवागमन राहिलं तर कधी येतो कधी जातो.
हं.
मनासारखं नाही झालं भाव गेला, मनासारखं झालं भाव आला, नाही.
हं.
पण साधू संतांचा देहावर किती म्हणजे काय काय अवस्था होते त्यांच्या देहाच्या, म्हणजे अंतिम काळी जसं मीच अनुभव घेतोय की मी इतका फिट मानतो तरी सुद्धा ही लक्षण माग माझ्यासारख्याच्या लागलं. पण म्हणून काय भाव जाणार आहे का? आपलेपणाची ओळख, स्थिर झाला भाव. बाकी भाव म्हणजे धर्मशास्त्र त्याला प्रेम म्हणते, पण इतका ते टोकाचं कुठं आहे तो,
हं.
नाही का? आणखी एका संतांनी व्याख्या केली, परमतत्वाचा आदर भाव आहे, म्हणजे प्रेम आहे.
हं.
परमतत्वाचा आदर, आदर सुद्धा भाव आहे, पण तो कायम राहील का? शंका आहे. तर म्हणून भगवंतानं सांगितलं हा भाव स्थिर राहण्यासाठी काय करावं. पुन्हा गीतेचे दाखले देते.
हं.
हा भाव स्थिर राहण्यासाठी काय करावं तर जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, दुःख याचं दर्शन करत राहावं, नाही का?
हं.
आणखी एक दाखला दिला भगवंतानं, अनित्यम असुखम लोकमिमम प्राप्य भजस्व माम. हे अनित्य आहे, लोकमिमम
हं.
अनित्यम असुखम, इथे सुख नाही, अनित्य आहे म्हणून इथं सुख नाही.
हो.
लोकमिमम प्राप्य भजस्व माम. आता भजस्व माम म्हणजे मग काय करायचं नेमकं? तर संबंध ओळखायचे बस.
हं.
इतकं सगळं तत्व चिंतनाचं, तत्वदर्शनाचं ज्ञान झाल्यानंतर शेवट शंकराचार्यांनी भाव ओळखला, भज गोविंदम मूढमते. नको आता दुसरीकडे काय करू, भज गोविंदम मूढमते. का यह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे सिंधू मरारे. नक्की त्याच्या कृपेनं पार होशील.
भजे गोविंद मूढ. भाव स्थिर आला की प्रसन्नता राहतेच मग आपोआप.
हम्म.
देहदुःख जरी असेल, संसार दुःख जरी असेल, हे अनित्य जरी असेल, तर भाव तर स्थिर आहे ना. म्हणजे ज्याचा भाव स्थिर झाला त्याला माहीत आहे आज ना उद्या देह जाणारच आहे, पण खात्री अशी आहे की आम्ही वैकुंठवासी, आम्ही जाणार तर कुठं ते यापाशी. देह तर जाणारच आहे, काय करतं आहे की नाही,
हम्म, हम्म.
पण जाणार तर कुठे जाणार, तर आम्ही वैकुंठवासी, मग आम्ही जाऊ त्याच्याच पाशी. तिथं भाव आहे तिथं भगवंताला जावं लागतं. मग माऊलीने सांगितलं, भावे विन देव न कळेच निसंदेह. भावाशिवाय देव कळणारच नाही. किंवा आणखी नाथांनी सांगितलं, भावतोची देव.
हो.
नाथांच्या आहेत भावतोची देव, भावतोची देव. पुन्हा सांगितलं, भावे जैसा तैसा हरी एक. भाव असेल ना तर तुम्ही कशात बी देव बघा. <laughs> भावे जैसा तैसा हरी एक. भाव असेल, हो, भाव असेल तर गायत देव बघा, भाव असेल तर माणसात देव बघा, भाव असेल तर दगडात देव बघा.
शब्द किती अगदी साधे आहेत एकदम.
का अरे हे बापूंच्या हातात नाला ठेवलं की अरे इतके दोंड दगड पडलेत घे ना, नाही ना, हा गुरुदेवांच्या हातात नाला आहे, ह्याला त्यांचा स्पर्श झाला, ह्यालाच देव केला आहे. खडा पण बघतोय हे स्पर्श नाही, हे घ्या जल, मी देतोय पाणी, तुम्ही म्हणणार हे जल घ्या. अरे का, ह्या जलाला बापूजींचा स्पर्श झालेला आहे. भावाची देव, भावाची देव नाही का?
हो.
बस. आणखी एक वचन आहे, येर ते किर बापुडी. <laughs> ज्याच्याकडे भाव नाही का नाही, ते बाकीची सगळी म्हणले कर्मकांडा करत फिरते. तुम्ही माझ्यापाशी काय येता? हा माणूस देहाचं दुःख आहे एवढं आहे, तरी सुद्धा मला काय झालं की ते पळत सुटतोय. तुम्ही माझ्यापाशी काय येता? काय तुम्ही माझ्यात बघितलं?
काय बघितलं सांगा तुम्ही?
आपले पण भाव.
काय बघितलं? मी तुम्हाला सत्य सांगतोय काय पुढं, मला भगवंताशिवाय दुसरं काही प्रिय नाही. कारण मी फार बेकारी दिवस काढले, हालत नात्यापासून ते सगळेच बघितले आणि अजून ओळखतोय. मग आता सांगताना माझ्या डोळ्यात पाणी आहे. ठीक आहे ना, की तुम्हाला माहित आहे की ह्याचं जेवढं देवावर प्रेम आहे तेवढं आपलं नाही. तुमचं आहे प्रेम ते विभागलंय, नाही असं नाही, पण माझ्या प्रेमाची विभागणी नाही. आणि मी काय स्वतःला पूर्वीचा तपस्वी किंवा स्वतःला पूर्वीचा ज्ञानी किंवा पूर्वाचा योगी किंवा काय काय मानत नाही. मला प्रसंगानं घडवलं, देव आवडला. आणि माझ्यासाठी देवाचं स्वरूप मी पहिल्यापासून काय सांगत आलो, शांती आणि प्रेम. बस तुम्ही या माझ्या ताटातलं खा, पण तुमच्या भावाचा माझ्यापाशी आदरच होणार, भले तो तात्पुरता असेल पण त्याचा आदरच होणार, कदरच होणार त्याची. आणि मी केलेली कदर तुमच्या अंतःकरणात बसली की तो भाव वाढत जाणार.
हं.
ठीक आहे ना, तो कमी नाही होणार. मग तुम्हाला बाहेरून ज्यावेळेस निस्वार्थी असून परोपकारी असून ज्यावेळेस तुम्हाला झटके बसतात त्यावेळेस तुम्हाला इथल्या भावाची आठवण होते, इथल्या प्रेमाची आठवण होते की तिथं आपण काय देत घेत करत नाही आणि ज्यांच्यासाठी आपण करतोय त्यांच्याकडून आपल्याला काय मिळतंय.
हं.
म्हणून लक्षात ठेवा की प्रतिकूल परिस्थिती प्रपंचातली तुमचा भाव आणखी मजबूत करते.
हं.
तुमच्या येण्यानं माझ्यातला देव आणखी मजबूत होतो. ठीक आहे,
हं.
तुमच्या येण्यानं माझ्यातलं जे ईश्वरी प्रेम आहे, ईश्वरी दृढता आहे, ईश्वरी विश्वास आहे, ते आणखी मजबूत होतं. का तर हे ज्यासाठी आपल्यापाशी येतात ते आपलं सगळं गेलं तरी चालेल, पण ते पाहिजेच आपल्याला. आपल्याकडे हे जे कशासाठी येते,
हं.
ठीक आहे ना. म्हणजे आता तुम्ही माझ्यापाशी आलाय तर मी जर सबब सांगितली नाही हो आता दुखते बस, उलट माझ्या देहसुखाची काळजी तुम्ही घेताय, मग मी मूल्य कशाला देतोय ते माझी मलाच कळलं पाहिजे.
हं.
वस्तूला, वैभवाला, धनाला, प्रसंगाला कशाला मूल्य देतोय? नाही, भगवत शांतीला, भगवत प्रेमाला, बस.
मग काहीच करायची गरज नाही. मग पुन्हा फिरून पुढच्या विषयावर काहीच करायचं नाही. संबंध ओळखला, काम संपलं. येईल त्याचा आदर करतोय आपण घरी किंवा घरातल्याचा आदर करतोय, पण संबंध ओळखू नये. ही प्रारब्धाची ती आणि तो प्रेमाचा. बस त्यांच्यात त्यांच्यात सुद्धा देव ओळखून राहायचंय फक्त. त्यांना ओळखून नाही राहायचं, नाहीतर मग दुःख होईल आपल्याला. त्यांच्यातला देव ओळखून राहायचं.